आज मी तुमच्यासाठी वजन कमी करणाऱ्या 4 ड्रिंक रेसिपी घेऊन आलेले आहे, ज्या तुम्हाला वेट लॉसमध्ये खूप जास्त मदत करणार आहेत. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग पहिलं ड्रिंक बनवून घेऊया. गॅसवर पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मापानेच पाणी घ्यायचं आहे, तर कशाचंही माप करून घेऊ शकता तुम्ही. तर इथं 2 ग्लास पाणी टाकल्यानंतर इथं आपल्याला 5-6 तुळशीचे पानं टाकून घ्यायचे आहेत आणि सोबतच अर्धा इंच अद्रकीचे छोटे छोटे तुकडे करून अर्धा इंच दालचिनी टाकून घ्यायची आहे. आणि हे पाणी जोपर्यंत 2 ग्लासाचं 1 ग्लास होत नाही तोपर्यंत उकळून घ्यायचं आहे. आणि अर्धा ग्लास म्हणजे 2 ग्लासाचा 1 ग्लास झाला की इथं हे आपलं ड्रिंक तयार आहे. तर हे इथं आपल्याला चाळणीने गाळून घ्यायचं आहे. आणि आता मेन म्हणजे हे ड्रिंक घ्यायचं कधी, तर तुम्ही ज्यावेळेस सकाळी सकाळी झोपेतून उठता त्यावेळेस फ्रेश वगैरे होऊन रिकाम्या पोटाने तुम्हाला हे ड्रिंक घ्यायचं आहे, जे तुम्हाला वेट लॉसमध्ये खूप मदत करेल. आता आपण वळूया दुसऱ्या रेसिपीकडे. तर परत याच पातेल्यात आपल्याला 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाण्याचं मेजरमेंट ग्लासानेच करायचं आहे आपल्याला. तर 2 ग्लास पाणी टाकल्यानंतर आता आपण याच्यात परत 2-3 5-6 तुळशीचे पानं आणि अर्धा इंच अद्रक टाकणार आहोत. आणि आपल्याला हे पाणी छान जोपर्यंत अर्ध होत नाही तोपर्यंत उकळून घ्यायचं आहे. तर गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर पाणी 2 ग्लासाचं 1 ग्लास होत नाही तोपर्यंत उकळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं आपलं पाणी अर्ध झालेलं आहे. तर पाणी अर्ध झालं की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे ड्रिंक चाळून घ्यायचं आहे. तर हेही ड्रिंक तुम्ही प्यायचं कधी, तर जे मी ह्या ड्रिंकच्या रेसिपी दाखवत आहे ना, त्या सकाळी सकाळी रिकाम्या पोटाने तुम्ही पिलात तर या ड्रिंक तुम्हाला वेट लॉसमध्ये खूप जास्त मदत करतात आणि दिवसभर एनर्जी देतात आणि तुमची भूक कमी करण्यास खूप मदत करतात. आणि तुम्ही एक्सरसाइज करत असो किंवा म्हणजे वॉकिंग करत असो, जे काही करायचं आहे ते हे ड्रिंक पिऊन तुम्ही केलं ना तर तुम्हाला खूप एकदम फ्रेश वाटणार आणि बिलकुल थकल्यासारखं वाटणार नाही. एकच नंबर ड्रिंक आहेत, नक्की तुमच्या डाएटमध्ये सामील करावे. आता आपण तिसऱ्या ड्रिंककडे वळूया. तर तिसऱ्यासाठी देखील पातेल्यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे.
तर पाणी टाकल्यानंतर आता आपल्याला ह्या ड्रिंकला लागणारं साहित्य पाहणार आहोत आपण. तर त्याच्यासाठी घेतलेला आहे अर्धा चमचा ओवा, 7-8 मेथी दाणे, अर्धा इंच दालचिनी आणि अर्धा चमचा जिरे. तर ह्या सर्व जिन्नस पाण्यामध्ये टाकून पाणी गॅसवर उकळण्यासाठी ठेवायचं आहे आणि पाणी आपल्याला अर्ध होऊपर्यंत उकळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं आपले 2 ग्लासाचा 1 ग्लास पाणी झालेलं आहे. इतपतच आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं होतं. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे पाणी गाळणीने गाळून घेणार आहोत. तर आपलं इथं हे तिसरं ड्रिंकही बनून तयार झालेलं आहे. आणि ह्या ड्रिंक ज्या आहेत ते ना घरच्याच आपल्या साहित्यात बनवून तयार होतात आणि मी जे साहित्य दाखवलेलं आहे नॉर्मली हे सगळ्यांच्या घरी असतंच. आणि थंडीमध्ये तर ह्या ड्रिंक खूप जास्त वेट लॉसमध्ये मदत करतात. तसंच आता आपण वळूया चौथ्या ड्रिंककडे. तर चौथ्या ड्रिंकसाठी परत पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे आणि ड्रिंकसाठी लागणारं साहित्य असणार आहे आपलं अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, 2 विलायची. आता इथं ओवा, जिरे आणि विलायची पाण्यामध्ये टाकून पाणी उकळून घ्यायचं आहे. जोपर्यंत पाणी अर्ध होत नाही तोपर्यंत इथं पाणी उकळून घ्यायचं आहे. आणि पाणी अर्ध झाल्यानंतर परत आपल्याला याच्यात बडीशोप टाकायचे आहे. आता बडीशोप जेव्हा बी तुम्ही कोणत्या ड्रिंकला यूज करता त्यावेळेस डायरेक्ट बडीशोप पाण्यामध्ये टाकून उकळून घ्यायची नाही. मग ज्यातले जे बडीशोपमधले जीवनसत्व वगैरे जे असतात ते गरम पाण्यात उकळल्यानंतर निघून जातात. तर त्यासाठी जेव्हा तुम्हाला कधी ड्रिंकमध्ये बडीशोपीचा वापर करायचा आहे तर या पद्धतीनेच करायचा. पाणी अर्ध झाल्यानंतर इथं गॅस बंद केला आणि बडीशोप टाकून झाकून ठेवली आहे. बडीशोप डायरेक्ट शिजून घ्यायचीच नाही, या पद्धतीने पाण्यात टाकून फक्त भिजून द्यायची आहे. तर 5 मिनिट बडीशोप ठेवायची आणि नंतर 5 मिनिटानंतर हे ड्रिंक ओतून घ्यायचं आहे. तर इथं आपले चारही ड्रिंक बनवून तयार झालेले आहेत. तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये हे ड्रिंक नक्की तुम्ही सामील करून घ्या. तुम्हाला वेट लॉसमध्ये खरंच खूप जास्त फायदा होणार आहे. जे अंगावर आलेली सुजन असते, तसंच चरबी वगैरे जास्त वाढलेली असते, पोटाचा भाग जास्त वाढलेला असतो, ते कमी करण्यास हे ड्रिंक खूप हेल्प करतात आणि वेट लॉसमध्ये देखील खूप मदत करतात. तुम्ही सकाळी सकाळी रिकाम्या पोटाने हे ड्रिंक, जे ड्रिंक आवडेल ते तुमच्या हिशोबाने तुमच्या डाएटमध्ये सामील करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू.